नमस्कार, माझे नाव हिरल आदेश कर्नावट. भावना चांडक महानॅप स्कूल फॉर the ब्लाइंडमध्ये इयत्ता चौथीत शिकत आहे. साहित्य उत्सव परिवाराने आयोजित केलेल्या वक्तृत्व स्पर्धेत एक होते लुई ब्रेल ह्याबद्दल मी बोलणार आहे. असे म्हणतात की आम्हा अंधा लोकांसाठी लुई ब्रेल हे देवाप्रमाणेच काम करून गेले. ते असे, पूर्वी अंध लोकांना काहीही दिसत नसल्यामुळे शिक्षण घेता येत नसे. मात्र त्यांच्या अंधकारमय जीवनात ब्रेल लिपीमुळे प्रकाश पडला. ब्रेल लिपीमुळेच अंध माणसे डोळस होऊ लागली. ही ब्रेल लिपी विकसित करणारे लुई ब्रेल यांचा जन्मदिवस संपूर्ण विश्वात ब्रेल दिवस म्हणून साजरा केला जातो. लुई ब्रेल हे मूळचे फ्रान्स देशाचे नागरिक होते. त्यांनी ब्रेल लिपी विकसित करून अंध लोकांना साक्षर करण्याचे मोठे काम केले होते. त्यांचा जन्म चार जानेवारी अठराशे नऊ मध्ये फ्रान्स देशात झाला. वयाच्या तिसऱ्या वर्षी त्यांच्या जीवनात एक दुर्घटना घडली. त्यांचा अपघात झाला व त्यांची दृष्टी गेली. ते डोळ्याने अंध झाले, पण ते बुद्धीने खूप तल्लख होते. त्यांचा आत्मविश्वास व त्यांच्या अथक प्रयत्नाने त्यांनी त्यांचे शिक्षण Royal Institute of Blind Youth येथे घेतले. तेथे त्यांनी अंध मुलांना शिक्षणासाठी म्हणजेच वाचनासाठी कोड विकसित केले. याच कोडला नंतर ब्रेल लिपी असे ओळखले जाऊ लागले. सहा चिन्हांचा वापर करत चौसष्ट अक्षर आणि चिन्हांचा शोध लावला. त्यामध्ये त्यांनी विरामचिन्ह, अक्षर, संख्या तसेच संगीताचे नोटेशन लिहिण्यासाठी व वाचण्यासाठी सुद्धा महत्त्वाचे चिन्ह दिले. हे केले तेव्हा ते सोळा वर्षाचे होते, परंतु दुर्दैवाने त्यांना जास्त आयुष्य लाभले नाही. वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी अठराशे बत्तीसमध्ये त्यांचे निधन झाले. मृत्यूच्या सोळाव्या वर्षानंतर त्यांच्या कामाचा सन्मान करण्यात आला. अठराशे अडुसष्ट साली त्यांच्या लिपीला ब्रेल लिपीची मान्यता मिळाली. अशा तऱ्हेने ह्या भाषेला संपूर्ण जगात वापरली जाते. दोन हजार नऊला लुई ब्रेलच्या जन्माला दोनशे वर्ष पूर्ण झाले होते.
आणि ह्यावेळी भारत सरकारने त्यांच्या नावाचे खास तिकीट प्रकाशित केले होते. अशा तऱ्हेने लुई ब्रेल अंध लोकांचे जीवन प्रकाशमय करून गेले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.